नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज जगामध्ये असं एक दुर्मिळ घटना आहे की आपण व्यक्तींचे वाढदिवस साजरे करतो, काही ठिकाणी जन्मोत्सव साजरा करतो, विविध दिवस साजरे करतो, परंतु पृथ्वीतलावर ही एकमात्र अशी घटना आहे की ज्या घटनेमध्ये जगाला जे तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे अशा एका महान तत्त्वज्ञानाचा किंवा अशा एका महान गीताचा, ते गेयतापूर्ण आहे, ते गायलेलं असल्यामुळे त्याला गीता म्हणतात. अशा या एका तत्त्वज्ञानात्मक पुस्तकाचा दिवस आपण साजरा करतो. आता त्याला गीता जयंती म्हणावं का आणखी काय म्हणावं, गीता जन्मोत्सव म्हणावं, कारण ही चिरंजीवी आहे, त्यांना जन्मोत्सवच म्हणावं लागेल. तर अशी ही गीता कित्येक हजार वर्षांपूर्वी आजच्या दिवशी श्रीकृष्णाने कुरुक्षेत्रावर अर्जुनाला सांगितली. आणि ही प्रत्यक्ष जेव्हा संजयाला दिव्यदृष्टी प्राप्त होती, त्याने ती बघितली, ऐकली, म्हणजे हा कृष्ण अर्जुन, त्याच्यानंतर संजय आणि धृतराष्ट्र यांच्यामधल्या ज्या संवादातून ही गीता 18 अध्यायांच्या रूपाने आपल्या सगळ्यांना प्राप्त झालेली आहे. गीता ही गायलेली आहे, ती गेयतापूर्ण आहे, त्यामुळं ती गाणे किंवा गीत या स्वरूपात गीता म्हणून आपण तिचं पूजन करतो. आता गीता, त्याच्यानंतर महाभारत, महाभारतातील युद्ध आणि ह्या सगळ्या घटना आपल्याला माहिती आहेत. जेव्हा अर्जुन आपल्या कर्तव्यापासून विन्मुख होऊ पाहत होता की मी माझ्याच आप्तांना, माझ्याच भावांना कसं मारू, त्यावेळेस हे नातेसंबंध श्रेष्ठ की कर्तव्य श्रेष्ठ, धर्मश्रेष्ठ की सत्यता श्रेष्ठ, असं जे द्वंद्व उभं राहिलं आणि त्याच्यातून अर्जुन गलितगात्र झाला. त्याला पुन्हा युद्धासाठी सज्ज करण्यासाठी श्रीकृष्णाने त्याला जो उपदेश केला तो म्हणजे हे गीता. आता श्रीकृष्णाने त्याला सांगितलं की युद्ध करणं, युद्धासाठी कटिबद्ध होणं, संघर्ष करणं हे तुझं कर्तव्य आहे. तू धर्मासाठी लढतोय, तू सत्यासाठी लढतोय, लढला तर तुला हे सगळं राज्य मिळेल, चक्रवर्ती होशील आणि मृत्युमुखी पडलास तर स्वर्ग मिळेल. अशा पद्धतीने हे संभाषण पुढं गेलेलं आहे. आणि गीतेमध्ये भगवंतांनी केवळ अर्जुनाला उपदेश करून त्याला ह्या लढ्यासाठी सज्ज केलं असं नाही, तर मानवी जीवन जगत असताना जे जे काही उपयोगी आहे, जे जे काही चांगलं आहे, जे सकल उन्नतीसाठी, समाजाच्या कल्याणासाठी जे जे चांगलं आहे, जे जे भक्ती, न्याय, त्याच्यानंतर मनुष्याने स्वतःची उन्नती करत ईश्वरापर्यंत कसं जायचं, ईश्वराला कसं प्राप्त करायचं, याबाबतचे सारे बोध ह्याच्यामध्ये आहे. आणि त्यांना प्रत्येक या 18 अध्यायांना 18 योग अशा पद्धतीने नामाभिधान देण्यात आलेलं आहे. त्याचा जेव्हा आपण अभ्यास करू तेव्हा आपल्यालासुद्धा ज्ञानप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आता गीता घेऊन नाचणारे, गीता डोक्यावर घेऊन नाचणारे अनेक तत्ववंत, विचारवंत ह्या भूतलावर झालेले आहेत. ते कुठल्या भाषेतले आहेत, कुठल्या धर्माचे आहेत, कुठल्या प्रांताचे आहेत, ह्याच्याबद्दल आपण बोलू नये. तर त्यांनी गीतेमधून जे सार घेतलं, गीतेमधून त्यांना जीवनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सापडली. त्यामुळे ते गीतेचं तत्त्वज्ञान ऐकून हर्षाने हर्षभरीत झाले. आणि ते म्हटले, अरे आम्ही जगाच्या कानाकोपऱ्यात जे ज्ञान धुंडाळत होतो ते भगवंतांनी तर कित्येक हजार वर्षापूर्वी सांगून ठेवलेलं आहे. मग ते जगातले कुठलेही पण तुम्ही तत्त्वज्ञान घ्या, तत्त्वज्ञ घ्या, त्या तत्त्वज्ञांनी गीतेचा अभ्यास केलेला आहे, अध्ययन केलेलं आहे आणि गीतेच्या विविध श्लोकांच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या कूट आणि गहन प्रश्नांची उत्तरं सापडलेली आहेत. आता गीतेवर ज्ञानेश्वर माऊलींनीसुद्धा भाष्य केलेलं आहे, ते आपल्या सगळ्यांना उपलब्ध आहे. आपण सर्व वारकरी समाज हरिपाठ म्हणतो. त्याच्यानंतर गीतेवरच गीता रहस्य नावाचा ग्रंथ लोकमान्य टिळकांनी लिहिलेला आहे. गीतामृतम हे परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांचं गीतेवरचं अध्ययनाचं भाष्य केलेलं अत्यंत सुंदर पुस्तक आपल्याला उपलब्ध आहे. म्हणजे गीता किती विविध अंगाने, किती पैलूंनी समजून घेत जावी तितके त्याचे नवीन नवीन धुमारे तिला फुटत राहतात, नवीन नवीन अर्थ आपल्याला प्राप्ती होत राहते, जी आपल्या जीवन विकासासाठी अत्यंत उपयोगी आहे. आता गीता हा हिंदूंचा धर्मग्रंथ म्हणून गणला जातो, परंतु गीतेमध्ये हिंदू हा शब्द कुठंच नाही. भारत शब्द आहे, सनातन शब्द आहे. हिंदूंनी केवळ ती जोपासली, कारण हिंदू लोक सनातन धर्माचा पुरस्कार करणारे आहेत, सनातन सत्याचा पुरस्कार करणारे आहेत. त्यांच्यासाठी हे ज्ञान त्यांनी जपलं, सांभाळलं आणि पुढील पिढ्यांना दिलं, म्हणून ती हिंदूंचा धर्मग्रंथ म्हणून गणली जाते. परंतु गीता हे वैश्विक धर्मग्रंथ आहे. गीता हा धर्माचा धर्मग्रंथ आहे. गीता हे विश्वाचं संविधान आहे. गीता हे संपूर्ण जगाचं संविधान आहे. ते कुठल्या देशाचं संविधान नाही. प्रत्येक देशाला आपापलं संविधान असतं. आपण संविधान दिन साजरा करतो. संविधानाच्या अनुषंगाने देशाच्या, राज्याच्या विविध जे काही क्रिया आहेत, जे काही घटना आहेत त्या घडत राहतात. संविधानाचं मार्गदर्शन घेतलं जातं. त्याचप्रमाणे गीता हे जगाचं संविधान आहे, विश्वाचं संविधान आहे. गीतामधला कुठलाही श्लोक घ्या, कुठल्याही श्लोकातला अर्थ समजून घ्या आणि तो आपल्या जीवनात आचरणात आणा. जीवनातले प्रश्न समस्या सुटल्याशिवाय राहणार नाही. गीतेतला एक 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 शब्द जरी घेतला तरी तो आपल्याला मार्गदर्शन करणारा, चैतन्य देणारा असा आहे. उदाहरणार्थ युक्त आहार विहारस्य हा घ्या. त्याच्यानंतर सुखदुःखे समे कृत्वा लाभ लाभो जया जयो ही ओळ घ्या. किंवा योग हा कर्मसु कौशल्यम हे घ्या. किंवा उद्धरेदात्मा आत्मानाम हे घ्या. किंवा अनन्यायश्च चिंतो मा ये जना पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. LICने योगक्षेमं वहाम्यहम् एवढंच उचललं आहे, परंतु ह्या सगळ्याचा अर्थ जर आपण समजून घेतला तर तो आपल्या जीवनाला अत्यंत पोषक आहे. भगवंत म्हणतात की कुठलाही दुसरा अन्य भाव मनात न ठेवता मला शरण येऊन माझी उपासना केली, माझी भक्ती त्या अनन्य भावाने केले तर मी तुझा योगक्षेमम चालवण्याची हमी देतो. म्हणजे काय काय लोकं म्हणतात आमच्या या धर्मग्रंथात एवढे वचनं आहेत, तेवढे वचनं आहेत. गीतेमध्ये तर हजारो वचनं आणि हजारो वचनं आणि हजारो प्रकारचे आश्वासनं भगवंतांनी दिलेले आहेत. अट फक्त एवढीच आहे की त्यांनी दाखवलेल्या मार्गावर आपण मार्गक्रमण करायला हवं. आता त्याच्यामध्ये आणखी काही सांगायचं म्हणलं तर अमानित्वम आहे, दंभत्वम, अहिंसा, शांतिरार्जवम, ऊर्ध्वमूलम मदशाखमस्वतम असे विविध त्याच्यामध्ये एकेका ओळीचा एकेका शब्दाचा जर आपण अर्थ समजून घ्यायचा प्रयत्न केला तर आपल्याला निश्चितच त्याच्यामधून अनेक गोष्टींचा उलगडा होऊन आपलं जीवन सुकर सहज झाल्याशिवाय राहणार नाही. गीतेमध्ये संघर्ष सांगितलेला आहे, कर्तव्य सांगितलेलं आहे, धर्म सांगितलेला आहे आणि त्यासाठी कटिबद्ध होण्याची मार्ग दाखवलेला आहे. प्रसंगी आपल्या लोकांविरुद्धसुद्धा तुम्हाला उभे राहायची वेळ येईल, पण तिथं धर्म वाचला पाहिजे, तिथं नातेसंबंधांना स्थान नाही. कारण आपण बघतो की आपल्या शरीराला कुठल्या अवयवाला कुठला आजार झाला असेल, गँग्रीन झाला असेल, तर जिथं जे झालं आहे, पायाला झाला असेल तर गुडघ्यापासून पाय चाटावा लागतो, जेणेकरून जंतू वरपर्यंत आले असतील तर ते शरीरात पसरू नये. त्याप्रमाणे समाजाला झालेलं जर गँग्रीन असेल तर ते गँग्रीन वेळीच छाटून टाकावं लागतं, जेणेकरून ते इतर लोकांपर्यंत, समाजाच्या इतर भागांपर्यंत पोचणार नाही. गीतेच्या अध्यायांचं पठण करायला हवं, चिंतन करायला हवं, मनन करायला हवं. छोटी पॉकेट गीता मिळते, अशा पद्धतीची गीता मिळते. त्याच्यामधल्या विविध श्लोकांचं पठण, चिंतन, मनन करून आपणही आपल्या जीवन मार्गावर उन्नती साधायला हवी.
आज जगाला गीतेची अत्यंत गरज आहे, सनातन धर्माची अत्यंत गरज आहे. आज जिकडे तिकडे माझाच धर्म श्रेष्ठ, माझ्याच धर्मामध्ये असं असं मार्गदर्शन आहे असंच सांगून धर्माची चढाओढ लागलेली आहे. परंतु गीतेमध्ये अशी कुठलीही चढाओढ नाही. मला तुम्ही सांगा, पृथ्वीच्या तलावर एक तरी असं उदाहरण आहे का की एका हातात गीता घेतली, दुसऱ्या हातात तलवार घेतली, दुसऱ्या हातात भाला घेतला, हत्यारं घेतली आणि आक्रमण केलं आणि सांगितलं ही गीता घ्या आणि हिंदू धर्म स्वीकारा, सनातन धर्म स्वीकारा. असं एक तरी जगाच्या पाठीवर उदाहरण आहे का? जगाच्या पाठीवर अनेक उदाहरणं आहे की एका हातात तलवार, एका हातात त्यांचा धर्मग्रंथ घेऊन धर्माचा प्रसार केला गेला, पाण्यात पाव टाकून किंवा इतर काही टाकून धर्म पाठवला गेला. अशी अनेक उदाहरणं आहेत. पण हिंदू धर्म तसा नाही, सनातन धर्म तसा नाही, गीता तसं सांगत नाही. तुम्हाला योग्य वाटलं, तुम्हाला आवडलं, तुम्हाला पटलं तर उचला, स्वीकारा, ते त्याची अंमलबजावणी करा, ते अंतरंगात आपल्या शरीरात उतरवून मग पुढे कामाला लागा. त्याच्यातून तुम्हाला उत्कर्ष झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीची गीतेची विविध वचनं आहेत. मार्गशीर्ष महिन्यातली ही एकादशी गीता जयंती म्हणून आपण साजरी करतो. तिला मोक्षदा एकादशी म्हणतात. मोक्षाच्या दिशेने जाण्याचा मार्ग श्रीकृष्णाने अर्जुनाच्या रूपाने समस्त मानवजातीला सांगितलेला आहे. श्रीकृष्णाने वचन घेतलं होतं की मी शस्त्र हातात धरणार नाही, परंतु मी योग्य वेळी योग्य ठिकाणी निर्णायक भूमिका करण्यासाठी, निर्णायक भूमिका साकार करण्यासाठी तुझ्या मदतीला धावून येईल. आणि तशा पद्धतीने तो विविध ठिकाणी संपूर्ण महाभारत असेल, श्रीकृष्ण चरित्र असेल, त्या त्या ठिकाणी आपल्या भक्तांना वाचवण्यासाठी, सावरण्यासाठी आलेला आहे. त्यांनी योग्य ठिकाणी योग्य भूमिका घेऊन आपली भूमिका योग्य पद्धतीने निभावलेली आहे असं दिसून येतं. आज खरं तर संपूर्ण जगाने हा दिवस आनंदाने साजरा करायला हवा, परंतु हे फार करंटेपण आहे की आपल्या धर्मालासुद्धा गीतेची ही महती, गीतेची ही महानता समजलेली नाही, उलगडलेली नाही, उमगलेली नाही आणि आपण स्वतःलाच कमी समजू लागलेलो आहोत. स्वतःमध्येच एक प्रकारचा न्यूनगंड समाविष्ट झालेला आहे. तेव्हा हा न्यूनगंड झटकून टाकायला हवा, हा आळस टाकून द्यायला हवा आणि आपल्या कर्तव्यासाठी आपण उभं राहायला हवं. आपल्याला माहिती आहे की गीतेमध्ये सुरुवातच इथे अशी होते की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवा मामका पांडवैश्चैव किम कुर्वत संजया, अशा पद्धतीने ही सुरुवात होते. आणि ह्या गीतेचा शेवट कसा होतो तर अर्जुना जे किंग कर्तव्यमूढ झालेला अर्जुन असतो त्याला सर्व ज्ञानाचं ज्ञान ग्रहण करतो तो आणि त्याचे मोह जो असतो किंवा त्याचा जो गैरसमज झालेला असतो, डोळ्यावर जी पट्टी बांधलेली असते, डोळ्यावर जी अंधारी आलेली असते ती निघून जाते आणि तो काय म्हणतो, नष्टमोहा स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युतः स्थितोसी गतसंदेह करिष्ये वचनम तव. माझं सगळं नष्ट मोह स्मृती लब्ध हे सगळं निघून गेलेलं आहे, नष्ट झालेलं आहे आणि तू जे सांगशील, करिष्ये वचनम तव, तू जे सांगतील, तुझं जे वचन आहे ते मी पार पाडेल. आणि गीतेचा समाप्ती कशी झालेली आहे तर हा सांगतोय, संजय सांगतोय, यत्र योगेश्वर कृष्णाः यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा नितिर्मतिर्मम. जिथे यत्र योगेश्वर आहे, जिथे कृष्ण आहे, जिथं धनुर्धर आहे, तिथेच विजय आहे, तिथेच धर्म आहे, तिथेच सत्य आहे. अशा पद्धतीचे हे भाष्य आपण सगळ्यांनी वाचायला हवेत, समजून घ्यायला हवेत. अशा पद्धतीने आपण ह्या गीतेचा अभ्यास केला तर आपल्यालासुद्धा ज्ञानप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या गीतेच्या अध्यायातून आपल्याला नित्य नवे काही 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 समजून घ्यायला, अभ्यास करायला, नवीन पैलू, नवीन आयाम ग्रहण करायला उपलब्ध आहेत. फक्त गरज आहे अभ्यासाला बसण्याची, शोधून त्याचं आचरण करण्याची. आता हा 16व्या अध्यायातला सुरुवातीचा श्लोक पहा. अभयम सत्व संशुद्धी ज्ञानर्योग व्यवस्थिती हा दानस दमस्य यज्ञस्य स्वाध्यायस्तप आर्जवम. आपल्याला स्वाध्याय करायचा आहे, आपल्याला स्वाध्याय म्हणजे स्वतःचा अध्याय करायचा आहे, स्वतःचं अध्ययन करायचं आहे, स्वतः नित्य नवा सुधारणा करत जायचं आहे, त्या करण्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही आहे. त्याच्यानंतर पुढच्या श्लोकात म्हणतायत भगवंत, तेज क्षमा धृती शौच विद्रोह नाती मानिता भवंती संपदम दैवी बीजा तस्य भारता. अशा पद्धतीचं हे विविध अध्यायातून दिलेलं जे ज्ञानसूत्र आहे ते ज्ञानसूत्र आपल्या सगळ्यांच्या समस्त मानवजातीच्या हिताचं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मी तर कधी पण अडचण आली तर या गीतेमधलं कुठलंही पान काढतो आणि वाचायला सुरुवात करतो आणि त्याच्यामधून मला खरोखर इतका आनंद प्राप्त होतो. काही ना काही त्याच्यामधून एक असा काय म्हणतात त्याला क्लू किंवा ज्याला माग किंवा असं काही सापडतं की ते धरून आपण आपल्या समस्येच्या पलीकडं जाऊ शकतो. त्यामुळे मी गीतेचा ऋणी आहे, गीतेचं अमृत प्राशन केलेलं आहे आणि त्यामुळे गीता ही माणसाला निर्भय बनवते. गीता ही माणसाला निरक्षीर विवेक समजून घेण्यासाठी सहाय्यकारक ठरते. जिथं गीता आहे, जिथं भगवंताचे विचार आहेत, तिथं अनीती, अधर्म, असत्य, दांभिकपणा, खोटेपणा, पाखंडीपणा राहणार नाही. तिथं सदा दैवी, सात्विक, चांगुलपणाचं असं वातावरण राहील. तुम्ही घेऊन बघा गीतेचं पाठ पठण, गीतेचे अध्याय घरात म्हणा, त्याची संथा घ्या, त्याची संथा द्या, त्याची संथा घ्या आणि सामूहिक गीता पठण करा, गीतेचं पारायण करा. आपल्या जीवनात गीतेचा उजेड येऊ द्या. जे गीतेचा प्रकाश, उजेड आणि ती उष्मा, ते वॉर्मनेस आपल्या जीवनात, आपल्या घरात आला तर आपलं घर उजळून जायला वेळ लागणार नाही, आपलं जीवन उजळून जायला वेळ लागणार नाही. जी गीता पाश्चात्य लोकांनी डोक्यावर घेऊन नाचली, जे गीतेचं तत्त्वज्ञान वाचून लोकं म्हणाली की ह्याच्या पुढं आता काही नाही, हेच सर्वस्व आहे, हेच संपूर्ण आहे, हेच परिपूर्ण आहे, असे बाहेरचे लोक म्हणतात, तर आपल्या लोकांनी म्हणायला काय हरकत आहे. आज आपण बांगलादेशमध्ये हिंदू लोकांवर कसे अन्याय अत्याचार हे होतोय हे पाहतोय. कुठलाही धर्म हिंसा करा, हत्या करा, रक्तपात करा असं सांगत नाही, पण जगाच्या पाठीवर हेच घडताना आपण पाहतोय. मग ते पॅलेस्टाईन आणि इस्रायलचं युद्ध असेल किंवा युक्रेन आणि रशियाचं युद्ध असेल, ठिकठिकाणी युद्धपात, रक्तपात, हिंसा पाहायला मिळते. हिंसा कधी गरजेची आहे? जेव्हा ती अधर्माविरुद्ध करावी लागेल. अहिंसा परमधर्म आहे, परंतु अहिंसा कधी? जेव्हा अहिंसा समजून घेणारे लोक समोर असतील. ज्या लोकांना अहिंसेचं सूत्र आणि तत्त्व समजत नसेल, मग आपल्यालाही शस्त्र उचलणं भाग आहे. तसंच शस्त्र अर्जुनाने उचललं, श्रीकृष्णाने त्याला समजून सांगितल्यावर. आपण सुद्धा सदैव जागं राहायला हवं, सजग राहायला हवं, दक्ष राहायला हवं. आपल्याला सुद्धा धर्मासाठी जगायचं आहे. देव, देश आणि धर्मासाठी प्राण घेतलं हाती. ह्या देव, देश आणि धर्मासाठी शिखांचे सगळे गुरूंनी आपलं प्राणार्पण केलं आहे. राणा प्रताप यांनी प्राणार्पण केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, कैक लोकांनी प्राणार्पण केलं आहे. तेव्हा कुठे हजारो वर्ष एवढी आक्रमणं, एवढ्या आक्रांतांचे अन्याय अत्याचार, देवळं लुटून, देवळं बर्बाद करून, हिंदूंवर अन्याय अत्याचार करून सुद्धा, लाखो हिंदूंचा रक्तपात करून सुद्धा आज आपण कसेबसे इथंपर्यंत पोचलेलो आहोत. आपल्या मुलाबाळांवर कशी वेळ येईल हे आज आपण सांगू शकत नाही. म्हणून आपण दक्ष राहायला हवं, म्हणून आपण सावध राहायला हवं. म्हणून आपल्याकडं जे धन आहे, गीतारूपी धन, त्याचं जतन केलं पाहिजे, त्याचं संवर्धन केलं पाहिजे. त्याच्यातला प्रत्येक शब्द, प्रत्येक अध्याय, प्रत्येक मार्गदर्शन समजून घेऊन त्याप्रमाणे सजग राहायला हवं. आपल्यावर जे धर्मनिरपेक्षता, सर्व धर्म समभावाचं ओझं डोक्यावर, मनावर, पाठीवर टाकण्यात आलं होतं ते झटकून टाकलं पाहिजे. सर्व धर्म समभाव आहे, पण याचा अर्थ आमचा धर्म कमीपणाचा आहे, आम्ही कमीपणाचे आहोत, आम्हाला न्यूनगंड नाही. आम्ही या धर्तीची लेकरं आहोत, भूमिपुत्र आहोत. आम्ही आहोत म्हणून तुम्ही बाकीचे सगळे आहात, अन्यथा छोटे छोटे तर कधीच नष्ट झाले असते. हा हिंदू धर्माचा, सनातन धर्माचा वारसा इथं आहे म्हणून बाकी सगळे सुरक्षित आहेत. म्हणून आपण जे देशासाठी, राष्ट्रासाठी समजून त्याच्या पद्धतीने काम करतोय ते सुरक्षित आहेत. अन्यथा बाकीच्या राष्ट्रांमध्ये असं कुठलंही सुरक्षितपणाचं, चांगुलपणाचं जीवन नाही. जे जीवन इथं उपलब्ध आहे ते केवळ याच्यामुळे. तेव्हा गीता जन्मोत्सवाच्या, गीता जयंती असं म्हणू नये, पण गीता जन्मोत्सवाच्या मी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि गीता आपल्या जीवनात उतरवा, आपल्या मनात, बुद्धीत साठवून ठेवा आणि मार्गक्रमण करा. एवढंच मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ आणि जय सनातन.